गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Amol Patil. तर कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर बरेच असले पाहिजेत. आणि आपले नेहमी असे ब्लॉग बघत राहा. कालचा ब्लॉग पण तुम्ही बघितला असाल, जर नसाल बघितला तर जाऊन आपल्या इन्स्टा I Dila YouTube I डीची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन चेक करू शकता तुम्ही आणि ब्लॉग बघू शकता. तर चला, काल गेलो होतो आपण पेंदर ते बोरखार गावात कॉल होता आपल्याला आणि आज चाललो आहे चिंध्रण ते बदलापूर. तर चला भेटूया. आपण आलो आहे गोट्यावर फ्रेश बिश होऊन आणि आपली बैल बघू शकता. काल पण आपल्या इथेच आलेलो आपण ब्लॉग चालू करायला गोट्यावर. तर आता यांना करतो बाय बाय आणि जातो ऑफिसवर. चला ऑफिसवर भेटू. गाईस, तर फायनली आपण ऑफिसवर पोहोचतोय. पोरा बघा रेडी झाल्यात. आपल्याला नेहमीच लेट होत आहे, आपली एंट्रीच ग्रेट आहे. आणि आजची ड्रेसिंग बघू शकता तुम्ही. काल व्हाईट ड्रेस, आज बघा कसं. आज टावर जरा बघ कसा दिसतो, वेगळा दिसतो ना. काल भारी दिसत होता पण.
नमस्कार.
किती पोरी वागल्या मग काल?
काल शंभरच्या वरती.
शंभरच्या वरती <laughs> काही बी ना.
रस्त्यावर जाताना येताना त्यांना पण बघितलं आपण.
<laughs> चला आपण रिक्षात सामान भरून घेऊ. आणि आपले मास्तर बघू शकता विकास कडके. काल कसे दिसत होते ना, आज बघा कसे दिसतात. काल सिनियर वाटत होते, आज थोडेसे नर्वस वाटतात ते. काय झाले
मला काय आले
मग? आवरा सिरियस का दिसत?
मज्जा.
आणि आपले बघू शकता छोटू आणि नितीन मास्तर आपले रिदम
वरची घे, वरची माझी काली घे.
आणि बाकीचे पोरं आहेत आतमध्ये.
तो पण आता एक महिना नाही तुला ऑर्डर नाही भेटल ती.
रणक काल किती खाल्ले ना? आज समीर पाटील, आज समीर पाटीलच्या इथं चाललोय ना आपण.
गेले का पुरे गेले ना सगळ्या?
हो गेले. बॉल ना बॅग इन बॉल बिल ठेवले, सॅक्सफोनच्या बॅग मध्ये बॉल ठेवले आणि मग काय बोलत आहे ना. काहीच. तर चला फायनली आपण सामान घेतलेलं आहे, आपला बेस घेतलाय आणि स्टिकची बॅग घेतले. निघतो आम्ही इथून आता. छोटू काय बोलतोस?
काही ना, मला रात झोपाले,
माग हो दिसत ना आता.
मला रात झोपाले.
रात झोपाले त्याला रास. बाकीचे पोरा इथं.
तो फोड मारा.
गाईस, तर फायनली आपण चिंध्रण गावाजवळ पोहोचलेलो आहे, कमानीजवळ. तर आता चाललोय आतमध्ये. काहीच मला माहिती नव्हतं कुणाचा कॉल आहे. समीरच्या मावशीच्या मुलाचा कॉल आहे. तर आपण आलोय त्यांच्या इथं. बघा समीर पाटील सज्ज झालाय आणि यो त्यांचं घर. आणि चिल्लर पार्टी बघू शकता तुम्ही, रेडी झाले मस्त.
पोरा नाश्ता करायला लागली. ए कमी का सुमित, जागा ना होई तर जागा ना. गाईस तर चला गाणी वाजून झालेले आहेत, आपल्याला काही शूट करायला नाही भेटला, आपल्याला वाजवायचा होता बघून. आता पोरा नवरा निघल, पोरा रेडी आहेत सगळी. गाईस तर बघू शकता लाईनीत रिक्षा आलेले आहेत आपले. गाईस तर समित पाटील चल धन्नो डायरेक्ट झोपायचा.
स्पीड ब्रेकर आला ना,
स्पीड ब्रेकर आला तर उरलो डायरेक्ट.
उरलो नाही तर मला नीट बसू दे.
करून ठेव, करून ठेव, वसंती जिंकलो ना जिंकलो. आप उनके आगे कोई बोल सकता है क्या? कसा ओव्हरटेक केलाय. गाईस तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहे मांगरुल गावामध्ये. पोरा सज्ज झाल्यात, उतरली लवकरच पोहोचले ना आज.
तर काय फायनली आम्ही पोहोचलोय गावामध्ये.
मांगरुल गावाची कमानी बघा, ग्रुप ग्रामपंचायत मांगरुल.
बोल सेट आले ना सेट
गडगडे साहेब आलेले आहेत बघा. बोला गणपती बाप्पा.
त्याला सांग ना बोलला.
काय होणार आहे?
ए गोला नका गाव.
गाईस तर तुम्ही बघू शकता किती ऊन लागतोय आणि आम्ही डोक्यावर नॅपकिन घेतले, टावरनी पण घेतले. ए जुली कहा चली
तुर्बा
चुरबा. गाईस तर आम्ही चाललोय आता गावात. दुकान पण नाही दिसत इथं, दुकान बघतोय आम्ही. आणि तुम्ही बोलता कलाकार पैसे घेतात बँडवाले, असले उन्हान घाम निघस्तवर वाजवायला लागतं. त्यांना बघत तुम्ही मेहनत पण बघा आमची, नुसता पैसा काय बघता. गाईज आम्ही बँडवाले कलाकार. आता सकाळी आम्ही दहा वाजता घरातून निघलोय आणि आता दुपारचे वाजलेले तीन, तरी अजून जेवायचा पत्ता ना काय नाही, कारण की टायमिंग नसतं. बँडवाल्यांना जेवायला कधी भेटतंय कधी नाही भेटत, तो पण बघत जा तुम्ही. नुसतं बँडवाल्यांचे पैशाकडे लक्ष नका देऊ, त्यांचे मेहनत आणि ते आता आता आम्ही लेस खाले लेस, हे बघा इथे दाखवतो तुम्हाला, हे लेस खाऊन पोटा भरले ना आता, कारण की का साखरपुडा कधी पण लागू शकतं आणि कधी पण वाजवायला लागेल. त्याच्यामुळं इथं थांबलेलो रिक्षान कौशी बसल्यावर. आणि इथं आमचं संतोषदा आला, मी आणि टावर बसलेलो. टावर कुठे गेला? आम्ही दोघं बसलेलो इथं कौशी पिक्चर बघत होतो. यो आला, आला बघ यो टावर.
ऍसिड सोडला संतोष दानी.
संतोषदा आला, नंतर यो दरवाजा उघडला, न पादला जोरात, यो वाज मागवल. आम्ही पळालो इथून डायरेक्ट. जेवला ना तू?
गाईज लाईक करा.
जेवला का?
नाही ना,
चल.
कधी मग?
जाईल आता, थांब जेवतो, थांब दोन दोन मिनिटं.
गाईस तर साखरपुडा उडाकला आणि आता पब्लिक जेवू बिवून चालली घरी ना. आता आम्ही लागले कामाला, पोरा लागली कामाला. आता सामान न्यायचे आपल्याला, कारण की वाजवायचे आता.
गाईज या तुम्ही पण.
पंडित स्माईल.
गाईज जागा पण नव्हती जेवायला, कसं तरी जेवलो, एवढ्या उन्हात जेवलो आम्ही.
आणि बघा याचा काय चालले बघा, याचा सॅक्सफोन आहे का? यो सॅक्सफोन आहे, त्याला पण बेल्ट. काय बोलायचं तुला आता? हे काल बड्डे होता ना, बड्डे सेलिब्रेशन केलं का? सांग आता इकडे बघून सांग, सांग लवकर टावर. हे आमचे नाना बघा कसे बसले, आराम करतात मस्त. चला वाजवला आता.
तुला आमचं सामान लावायचं नाही ऐकत ना तू, शूट करत बसलाय.
सामानला नेले आताच, आताच नेलं. <laughs>
नाही नाही ना, एकटं एकटं जाऊन आलंय.
हा ते.
गाईस तर बघा इथं सेटअप लावायला घेतलंय. आता गाणी वाजवायचे. म्हणजे जेवला नाही, याला भूक लागले बघा. मी पण नाही जेवलो अजून. बहुतेक पोरा अर्धी जेवून आले, अर्धी नाही जेवले. पेढं वाटायला घेतलं नाही इथं. पेढं खायचेत का? नेलं तिकडं. वाजलेले आहेत आता किती माहिती का? हे हे काय झालं?
पापडाने पापडाने पापडाने
चार वाजलेत बघा आणि आम्ही आता जेवायला बसतोय.
पाणी घे तुला, दुसरे ग्लास नाही आहेत.
पोरा बसल्यान जेवायला. हे आमचा टावर, याला रेंज नाही आज.
जेवू दे भाई, मला जेवू दे.
वरण भात, पनीरची भाजी. दादा सासतन
तुम्हाला
द्या द्या चना डाल,
अमोल, ही तुला मिरची, ही मिरची तुला, ही स्पेशल मिरची तुला.
हे मिरची. पोरा वाराला आले ना प्लीज. वा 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 पापड
ए बुंदी चिवडा पाहिजे का? टाका इथं. बुंदी चिवडा
बुंदी चिवडो.
द्या इकडे.
जेवण गुलाबजाम.
यो घे.
ही आज मस्त सोय आहे रे. सगळ्याला राहिले लास्ट पर्यंत. हे काय दिला आता पत्रवली भरली हो.
याने उचलले कोणी काय संबंध?
हे एक खाली तरी दुसरा घेऊन चालले बघ. बघ बघ छोटू आता दाखव काय.
आम्हाला दिलं नाही.
आमचं जेव बिवून झाला आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत आता पाच. तर बघू शकता तुम्ही आम्ही या घरासमोर बसलो फक्त. काही खुर्च्या पण आणून दिल्या आम्हाला बसायला आणि काही फेशियल आमच्यासाठी चहा पण ठेवला. माणुसकी बघा किती चांगली आहे. अशी माणसं भेटायला नशीब लागतात. ते आम्हाला भेटले. आता आम्ही चहा पिऊन घेतो.
काढणार आहे.
या तुम्ही पण चहा पियाला. चाय टावर पी, त्याला रेंज ना बघ अजून.
त्यांनी तिथून पण खुर्ची आणली बघ.
A few moments later.
बोल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा,
बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस. बोल. एकोणीस,
वीस,
एकोणीस,
वीस,
वीस, एकवीस,
वीस, वीस,
बावीस, तेवीस, चोवीस, चोवीस बोल, पंचवीस, सव्वीस, पंचवीस बोल, पंचवीस, सव्वीस, शिशी नाही शिशी.
बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, आणि वीस,
एक,
एक,
परत बोल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस,
बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. बोल.
वीस, वीस.
वीस. हे घे तुला बक्षीस. जा आता दुकानावर जा. चलू तर.
झाला बघून चला आता लाईक करा, सबस्क्राईब करा. Love you guys.